पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांना सोडणार नाही, नागपूर हिंसाचारावर मुख्यमंत्र्यांचं निवेदन. हिंसा पूर्वनियोजित, मुख्यमंत्र्यांची माहिती. औरंगजेब कुठे, फडणवीस कुठे, हर्षवर्धन सपकाळांनी माफी मागावी, उपमुख्यमंत्री शिंदेंनी ठणकावलं. औरंगजेबाच्या कबरीला केंद्राचं संरक्षण, मोदींकडे जाऊन कबर काढायला सांगा, Uddhav Thackeray ंचं सरकारला आव्हान. सरकार औरंगजेबाच्या कृतीसारखं वागताय, तसं नसेल तर सरकारला मिरच्या का लागल्या, Nana Patole ंकडून सपकाळांच्या भूमिकेचं समर्थन. प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामीन नामंजूर, कोल्हापूर सत्र न्यायालयाचा प्रशांत कोरटकरला झटका. प्रशांत कोरटकरला कधीही अटक होण्याची शक्यता. पैठणच्या डोणगाव तांबे गावात भीषण पाणीटंचाई, हंडाभर पाण्यासाठी महिलांची पायपीट. पाणीटंचाईमुळे मुलांची लग्न जमेनात. आणि माथेरानमध्ये घोडे सफारी पार्किंगसाठी पर्यटकांची लूट, लूट थांबवण्यासाठी पर्यटन बचाव समितीचा बेमुदत बंद.